प्रचार करतात मित्रांनो वसंतदादा पाटील चेअरमन नव्हते विलासराव देशमुख चेअरमन नव्हते बाळासाहेब थोरात हर्षवर्धन पाटील राधाकृष्ण विखे पाटील दिलीप वळसे पाटील खूप जण चेअरमन होते हे निवड रेडीचा डाव आहे काहीतरी भीती दाखवायची उलट त्यांना तुम्ही सांगा हा बाबा चेअरमन झाल्यानंतर आमच्या भावाच्या पैसे कट न करता आमच्या कारखान्याच्या परिसराचा कायापालट होणार आहे मी आपल्याला सगळ्यांना सा सांगतो की आता आपल्या माळेगाव सरकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये माळेगाव नगरपंचायत आहे त्या कार्यक्षेत्रात विकास कामाला मी आतापर्यंत साडे तीनशे कोटी रुपये दिले आणि त्या व्यतिरिक्त आय टी आय नागेश्वर मंदिर ते शारदा नगर क्रीडा संकुल ते माळेगाव खुर्द कारखान्यावरील दोन पूल असे सगळे पुन्हा एकशे असे आतापर्यंत चारशे साठ कोटी रुपयांनी दिले पुढच्या पाच वर्षात मी तुम्हाला शब्द दिलेला आहे या माळेगाव नगरपंचायतीच्या परिसरामध्ये मी पाचशे कोटी रुपये दरवर्षी शंभर कोटी रुपये देणार हे ते घेऊ शकतात का ह्याच्यात तुमचा परिसर शिवनगरचा चांगला होईल का नाही तिथल्या सगळ्या सुधारणा होतील की नाही तिथल्या सगळे रस्ते चकाचक होतील की नाही तिथं पी प्लांट दोन लागतील की नाही त्याची किंमत चार चार कोट आहे म्हणजे माझ्या कारखान्याची बचत होईल की नाही त्यामध्ये सगळ्या गोष्टी तिथं होणार आहेत त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका हे मी आता सांगतो त्याच्यापेक्षा जास्त द्यायचा प्रयत्न करेल परंतु मी जरा दपकत तपकतच पाचशे कोटी रुपये सांगतो मित्रांनो माझ्याशी मामांनी जे काय सांगितलं ना की आमचे पृथ्वीराज बापू चेअरमॅन आणि कैलास वाईस चेअरमॅन झाल्यानंतर आम्ही तिथे शब्द दिला असा सभेमध्ये कि बाबा काही अडचणी त्याच्यामध्ये इतर काही अडचणी आल्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या राज्य बँकेच्या पीटीसीसी बँकेच्या त्या आम्ही आणि मामा सोडवणार ती सगळी जबाबदारी आमची त्याच्यामध्ये त्यांना मध्ये सदोतीस कोटी रुपये पाहिजे होते त्याच्यामध्ये बारा कोटी रुपये त्यांनी उभे केले माझ्याकडे आले की आता पंचवीस कोटी आमच्या असल्याशिवाय मला कोणती वाहतुकीच्या करता पैशाचं वाटप करता येत नाही मला तिथं मदत पाहिजे आणि तुम्ही कमी केलंय मी जरा विचार केला एकाला फोन केला पंचवीस कोटी रुपये द्यायला सांगितले नंतर तर मी देतो परंतु बापांना सांगितलं की स्टॅम्प वर लिहून घ्यावं लागेल सगळं काही अग्रीमेंट करावं लागेल मला पत्र बापूने सांगितल्यावर म्हंटल आज रात्रीपर्यंत पैसे नाही राहिले परत मी तुला फोन करणार नाही रात्री सात साडेसात ला त्यांच्या अकाउंटला आरटीजीएस म्हणजे कारखान्याच्या पैसे जमा झाले बिचारा बापू बापूंनी मला सांगितलं होतं आठ दिवसाकरता पैसे मला पाहिजेत आठ दिवसात मी परत करतो बापूंनी पाच दिवसात पैसे परत त्यामुळे त्यामुळं कारखान्याला पंच्याहत्तर कोटी रुपये मिळाले त्याच्यावर त्यांचे पुढचे जे काही प्रश्न होते